रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि ठरवा की या दिवसाचं आतंक बळजबरीने झालं तर ठीक, नसता राज्य आम्ही बंद पाडणार.
बच्चू भाऊंनी एक इशारा दिलेला आहे सरकारला की चौदा तारखेपर्यंत आम्ही गांधीगिरी मार्गाने आंदोलन करू. जर चौदा तारखेपर्यंत सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर चौदा तारखेच्या नंतर आम्ही भगतसिंग
असं नसतं की वर, अरे ठेवून तर जाशील.
त्यांच्या शांततेचं वारं कोण कोण घुसलं हेच मला आश्चर्य वाटायला लागलं, कारण ते खानदानी लढ नाही, काय असेल ना ते रोखठोक लगेच समोर. पण आता त्यांनाही वाटलं असेल मी माझा जीव जातो, उपाशी राहतो, पण माझ्या गोरगरीब मायबाप शेतकऱ्यांना न्याय देतो की जो देशाला पोचतो, जो शेतकरी देशाला पोचतो, राज्याला पोचतो, सरकारला सुद्धा पोचतो, आयकर भरून, टॅक्स भरून त्या मायबापाला कर्तव्यावर मुक्त करा. आणि माझी तरी इच्छा आहे शेतकऱ्याचं पोरगं म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी इतकी हाताळून बजेटला पाहिजे की शेतकऱ्याच्या न्यायासाठी त्यांना उपोषण करायची वेळ आहे.
अरे असं
दुसरे विषय असते ठीक, परंतु शेतकऱ्याच्या न्यायासाठी त्यांना उपोषण करण्याची वेळ येऊ द्या.
अरे
आणि मुख्यमंत्री या नात्यानं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बघ्याची भूमिका घ्यावी, हे मात्र राज्यासाठी सरकार म्हणून मग कलंक आहे.
मनोज भाऊ, चार दिवस झाले आंदोलनाला, मात्र अजूनपर्यंत कोणत्याही बड्या नेत्यांचा फोन नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या आंदोलनासाठी ते शब्द द्यायला तयार नाही आहे. आज बच्चू कडू यांच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा अपंग कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं तेव्हा ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे आंदोलन पण दडपण्याचा प्रयत्न होईल काय?
पुन्हा एकदा सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबाला पण आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण आंदोलन दडपायच्या भानगडीत पडू नका, पहिला मुद्दा. आणि दुसरा, तुम्ही जर दखल घ्यायचीच नाही, जर असं मनातून सरकारनं ठरवलं असलं, आम्ही किंवा शेतकऱ्यांनी बच्चू भाऊ म्हणून बघायचं नाही, तर आमचं लेकरू म्हणून सगळ्यांनी त्यांच्याकडे बघायचं. दखलच घ्यायचं नाही असं जर सरकारनं ठरवलं असलं, तुमचं फिरणं मग आम्ही मुश्किल करणार.
हम्म.
शेतकऱ्याचे पोरं म्हणून घराघरातले, कानाकोपऱ्यातले, गावखेड्यातले, बांधा बांधावरचे शेतकरी हातातलं काम सोडून रस्त्यावर येणार आणि सरकारचं फिरणं बंद करणार. दखल घ्यायची की नाही मग आता ते सरकारने ठरवायचं.
वर नाही होत रे बाबा, होणार आहे.
तुम्ही एक दिवसाचं राज्यभरातील शेतकऱ्यांना सर्वांना आवाहन केलेलं, एक दिवस रस्त पूर्ण संपूर्ण रस्ता बंद करा, महाराष्ट्र बंद करा. कोणत्या दिवशी राहणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्र बंद
हे शेतकरी संघटनेचे जेवढे अध्यक्ष आहेत संघटनेचे
हो हो हो
महाराष्ट्रभराचे?
महाराष्ट्रभरातले, त्यांनी आणि बच्चू कडूंनी ठरवावं आणि एक दिवस देऊन टाकावा.
ठीक आहे, ठीक आहे. हो,
त्या दिवशी त्या दिवसासाठी, त्या तारखेसाठी आम्ही सगळे स्वतःला झोकून देऊन काम करणार.
हायकोर्टात ना, हायकोर्टात ना,
एक दिवसासाठी तुम्हाला ना बांधावर दिसल मराठा, ना शेतात दिसल, ना गावात दिसल, सगळा रस्त्यावरती दिसल. फक्त तुम्ही मात्र एक वज्रमूठ तयार करून समाजाला मार्गदर्शन जे म्हणतात ना त्या पद्धतीचा एक प्रोग्राम द्या. फक्त तुमच्याकडून दुसरी अपेक्षा नाही, तुम्ही फक्त एकदा प्रोग्राम द्या. राज्यातल्या कानाकोपऱ्यातला महाराष्ट्रातला एकही शेतकरी बांधव तुम्हाला घरी दिसणार नाही, सगळा रस्त्यावरती दिसेल.
काय त्यांना
त्याचं कारण पण तसंच आहे. शेतकऱ्याचं लेकरू म्हणून स्वतःचा जीव पणाला लावलाय बच्चू भाऊंनी आणि त्यांच्यासाठी एक दिवस शेतकरी रस्त्यावरती येत नाही असं होऊ शकत नाही.
हे थोडंसं माग खाली करतो कॅमेरा.
पण ती वेळ माझं मत आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी येऊ देऊ नये. जर का हाताच्या बाहेर परिस्थिती गेली रे बाबा तर पुन्हा रोखणं अवघड होईल.
मराठा समाजाची आज सुनावणी होती, कारण सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते हायकोर्टावर की सगळ्या याचिका तातडीने निकाली काढा.
पाच वाजता सुनावणी आहे.
विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं, कारण आता ॲडमिशनचे दिवस आहे, जे दहा टक्के शासनाने दिले होते त्याच्यातून पण ॲडमिशन होत नाही आहे.
नाही, आता ती न्यायप्रविष्ट मॅटर आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार. न्यायालयात विषय न्यायप्रविष्ट प्रकरणावरती बोलू नये. आणि आरक्षणाचा विषय उद्यापासून बोलू आपण, कारण आज मी शेतकऱ्याचं पोरगं म्हणून आलो आहे, तर मी माझी भूमिका निभावली पाहिजे, बदललं नाही पाहिजे.
ठीक आहे, शेवटचा
कारण सगळ्या राज्यातल्या नेत्याला माहिती आहे, सगळ्या समाजाला सुद्धा माहिती आहे, हे जे बोललं ते बदलत नाही. म्हणून तर लोकांचा माझ्यावरती प्रचंड विश्वास आहे. म्हणून मी आज इथे शेतकऱ्याचा पोरगं म्हणून शेतकऱ्यांसाठी आलो आहे. आरक्षणाचा विषय उद्यापासून आणि ते मी मिळणारच.
पाल पालकमंत्री अमरावतीचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल बच्चू कडूंशी संवाद साधला. बच्चू कडूंनी आरोप केला आहे की ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे होते त्या पद्धतीने बावनकुळेंनी प्रतिसाद सुद्धा दिला नाही.
असं वाटत नाही बच्चे भाऊ खोटं बोलते म्हणून, कारण बच्चे भाऊ एक असे आहेत की ते खोटं नाही बोलत. म्हणजे आम्हाला जे दिसलेत ते, बाकीच्याला काय दिसलेत आम्हाला, आम्हाला जे ते दिसलेत ते खोटं बोलत नाहीत, आहेत ते करतात. जे आमच्यामध्ये त्यांनी चर्चेच्या वेळेस केलं होतं ते खरं करायचं प्रयत्न केलं. त्यांना ते पालकमंत्री बोललेच असतील म्हणूनच ते बोलले असतील, पण मला त्याच्यात नाही पडायचं. तुम्हाला तुम्ही मांडल्या मागण्या शेतकऱ्यांच्या न्यायाच्या, आणि आमचं कर्तव्य त्याला पाठबळ देऊन त्या जिंकवायचं. मग बावन्न कोळे येऊन दे, नाही तर पन्नास कोळे येऊन दे, नाही तर शंभर कोळे येऊन दे. आपल्यापाशी संपलं मग त्यातला कचका नसतो आपण, कुणी येऊ दे नसतं मग त्यांच्या मागण्या मान्य करा. तुमचा बाप नाही का शेतकरी? शेतकरी किंवा तुमचा बाप नाही का? जेवढे मंत्री आहेत तेवढ्याचा बी.
शेतकऱ्यापेक्षा बाप कोणचा मोठा? आणि मग त्याला का तरशिता? सगळ्या दुनियाला माफ करता, जिकडं नाही तिकडं पैसे देतात, आणि मग इथे शेतकऱ्याच्या कर्जमाफीला पैसे द्यायला तुम्हाला हरकत काय? अपंगाला पैसे द्यायला हरकत काय? शेतमजुराला पैसे भाव त्यांचं जे रोजगार वाढवून द्यायचा आहे त्याला अडचण काय तुम्हाला? त्यामुळं आमची जोड तर पक्की, एकदा जर बिघडली मग आम्ही दोन्ही खिलरीचे, मग एकदा बघडं आम्ही कुकडं बी मग शिंगड आणत असतो, मग किती चिपळ्या निघल्या कुकडं काकडे बांधले आम्ही मोजीत नाही. म्हणून त्या बावनकुळे साहेबाचं काय चुकलं असलं तर दुरुस्त करावं, पुन्हा त्यांनी बच्चू भाऊकडे यावं, सरकारची मध्यस्थी करून त्या मागण्याची अंमलबजावणी करा. आणि यांनाहीच झालं तर सगळ्या शेतकरी संघटनेने एकदा आम्हाला शेतकऱ्याला एक तारीख द्यावा, त्या तारखेला तुम्हाला महाराष्ट्र दिसत सरकारला राज्यात.
अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी अ, टायरची जी आहे ती जाळपोळ केलेली आहे. अ, काही कार्यकर्ते जे आहेत ते मंत्रालयात घुसण्याचा प्रयत्न केला आहे, तरीही सरकार जे आहे ते जागं होत नाही. काय इशारा तुम्ही सरकारला शेवटचा द्याल?
हे आंदोलन नुसतं प्रहारचं नाही, हे लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. बच्चू भाऊ आणि त्यांच्या कार्यकर्ते आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून रस्त्यावरती लढायला लागले, त्यांची मजा बघायची नाही. बच्चू भाऊ लढते, त्यांचे कार्यकर्ते लढतेत, म्हणजे बाकीच्यांनी मजा नाही बघायची, सगळ्यांनी तुटून पडायचं. हे आंदोलन आपलं आहे म्हणून सगळ्यांनी बच्चू भाऊचं आंदोलन हातात घ्यायचं आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा. आहेच ना संधी, आता झालंच ना आंदोलन अनिशात उभा, कशाला पन्नास आंदोलन उभा करायची वाट बघायची? सगळ्यांनी तुटून पडायचं आणि बच्चू भाऊच्या मागण्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक लवकर आम्हाला सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी आणि बच्चू भाऊंनी एक डेडलाईन देऊन टाका. त्याच्यानंतर पुरा महाराष्ट्र आपण शांततेत बंद करू पूर्ण.
Okay, thank you, thank you.
धन्यवाद.
कृपया तुम्ही या ठिकाणी स्टेजवरती येऊ नका, थोडं सहकार्य करा.
या विषयावर खरंच बोलायला नको आपण आज, कारण आपण आज मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आलो, त्यामुळं बोलायलाच नको, परंतु हे होणारच होतं,
आता थोडं खाली, थोडं खाली या. आणि भाऊंच्या समोरचे सुद्धा चला बाजूला या, चला चला सहकार्य करा. चला, अन्नत्याग उपोषण आहे. भाऊ चार दिवसापासून या ठिकाणी उपाशी, थोडं सहकार्य करा.
हे कोर्टात जाणारच होते,
आपण जर सहकार्य केलं नाही तर बरोबर राहणार नाही.
हे आरक्षण टिकून देणारच नव्हते, म्हणूनच आम्ही आमच्या हक्काचं मागितलं आणि त्याच्यावरतीच आम्ही ठाम आहे.
कृपया इथं सेल्फी पॉइंट नाही हा, ग्रुप फोटो काढून लगेच बाजूला चला. सहकार्य करा प्लीज, बोलणं कमी करा प्लीज.
परंतु खरंच सांगतो तुम्हाला की मी शेतकऱ्याचा पोरगा म्हणून आलो, त्यामुळं आजचा दिवस मी या विषयावर बोलत नाही, उद्या त्याला आरक्षणावर बोलत.
चला आता खाली चला, भजनाचा कार्यक्रम सुरू होत आहे, सगळ्यांनी आता शांत खाली बसून घ्या. चला आता वरती नाही, कमीत कमी अर्धा तास चला, काही नाही, बसून घ्या. चला काही इथे पुढचे मागे मागचे ज्यांना कार्यक्रम बघायचा खाली बसा, जो मागे या.
आज मात्र शेतकऱ्याची कर्जमाफीच झाली पाहिजे, पूर्ण मुक्तीच झाली पाहिजे, यावरतीच मी ठाम आहे.
चला दादा पुढचे
तुम्ही सगळ्या अध्यक्षांना एक तारीख द्यायचं सांगितलेलं आहे, महाराष्ट्रभर शेतकऱ्याच्या नेत्या अध्यक्षांनी तारीख द्यावी, त्या दिवशी महाराष्ट्र बंद करू, परंतु याचा पुढाकार कोण घेणार हे नाही सांगितलं. नेमकं कोण करणार हे
सुरू करा, सुरू करा महाराज.
आता बच्चू भाऊंनाच माझे मी केलं असतं, मी केलं असतं माझं, पण
जबाबदारी तू तुम्ही
वारंवार सूचना आता द्यायला लावू नका, कृपया सर्वांनी सहकार्य करा.
माझे सगळे ओळखीचे नाहीत, सगळे ओळखीचे नाहीत, एखादा विचारला तर नाराज होत असतील.
भजनाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे, थोडीशी ऊर्जा राहिली पाहिजे.
त्यामुळं भाऊंनी, बच्चू भाऊंनी किंवा त्यांच्या संघटनेच्या कुणीतरी अध्यक्षांनी इथं यावं, स्वतःहून सगळ्याला फोन लावावं, सगळ्याला स्वतःहून, आणि एक डेडलाईन ठरवं, इतक्या तारखेच्या आत कर्जमाफी शेतकऱ्यांची करा.
आपण सगळ्यांनी सहकार्य करा. अभिषेक उजव्या बाजूला कृपया वर वर चढून येऊ नका दादा, या इकडे चला चला इकडे बाजूला आता. थोडं तरी शिस्त पाळा आता थोडी तरी. ते कुठं आता इकडे तुम्ही सगळेजण एवढं वरती यायला लागले तर.
योग्य संधी आता सगळ्या शेतकऱ्याच्या संघटनेच्या अध्यक्षांना गोरगरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायची संधी आहे. कोणाला? सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांना.
बस रे बाबा, थांब.
हीच योग्य वेळ आता हातोडा मारायची. त्यांनी एक डेडलाईन ठरवं की या तारखेपर्यंत सगळे अंमलबजावणी करा, नसता आम्ही शांततेत पूर्ण राज्य बंद करणार, आम्ही त्याच्यात शंभर टक्के मग सहभागी.
थोडं भाऊंना विश्रांती करून घ्या, प्लीज सहकार्य करा. चौथा दिवस आहे, आपल्या आपल्याकडनं सहकार मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
बच्चू कडूंची तब्येत खालावली म्हणून अखेर आज दिव्यांग बांधवांनी मंत्रालयावर मोर्चा काढला, परंतु पोलिसांनी बळजबरीने त्यांना वाहनामध्ये नेऊन घेऊन दिलेलं आहे.
कृपया सर्वांनी खाली या ठिकाणी बसून घ्या. थोडं शिस्तीचं पालन आपल्याकडनं होईल अशी अपेक्षा करतो. कृपया कुणीही वर येऊ नका प्लीज, वरती सोडू नका दादा.
पोलिसांनी म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस साहेबांनी
संयोजक समितीला विनंती आहे की कृपया आता कुणाला पाठी तर थोड्या वेळाने द्या, पाठी थोड्या वेळाने द्या, अर्ध्या तासाने, अर्ध्या तासाने द्या प्लीज.
दहशत, दाब दडाव ही दबाव आणणं थांबवलं पाहिजे.
बसून राहा इथे, थोडं थोडं थोडं
नेमकी गोरगरिबांची भावना काय? इतकं भावना शून्य महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी वागू नये शेतकऱ्यासोबत, कारण किती कष्ट करावं लागते फक्त शेतकऱ्याच्या मायबापाला माहिती, किती राबावं लागतं, किती शेतीत त्रास, उत्पन्न झाल्याच्या नंतर त्या मालाला भाव नाही, त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसायला शेतकऱ्याच्या कोणी नाही.
बाहेरचं बाहेर बाहेरचं इकडे यायचं.
मग जर एखादा माणूस पुढे आंदोलन करणार असला बच्चूभाऊ सारखा, अशा ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उलट मोठं मन दाखवून जेवढ्या तुमच्या शेतकऱ्याच्या मागण्या सगळ्याची अंमलबजावणी करतो असा देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर म्हणायला पाहिजे.
या ठिकाणी विशाल प्रकाश बापू पाटील खासदार यांचा देखील या ठिकाणी पाठिंबा झालेला आहे. धन्यवाद. लेवल पाहिजे थोडं. कृपया सहकार्य करा.
मग त्याला शेतकऱ्यांचा कैवारी असणारा, शेतकऱ्यांवरती माया करणारा मुख्यमंत्री म्हणलं जातं.
संयोजक समितीला विनंती आहे की कृपया स्टेजवरती कुणालाही पाठवू नका. प्रत्येक जणांना भाऊंना भेटायचंय, पण आपण जर सहकार्य नाही केलं तर शिस्त शिस्त थोडे पाहिजे पाहिजे.
वातावरण दूषित करणं तरी दखल न घेणं,
प्रत्येक जणाला जर वरती आपण चढवत बसलो तर थोडं आपण सहकार्य करणं गरजेचं आहे.
माणूस मरायला लागला तरी दखल न घेणं, याला मुख्यमंत्री नाही म्हणत.
भाजपचे अनेक मंत्री म्हणताय की आम्ही आश्वासन दिलेले आहे, पाच वर्षात आम्ही कर्जमाफी करू,
आणि कृपया वरती या ठिकाणी
अरे
परंतु
चर्चा करू नका.
पाच वर्षात असते का हो कुठं?
दोन एक मिनिट भेटून लगेच खाली या.
पाच वर्षात माणसं मेल्यावर करता का? असं नसतं. न्याय करताना आपल्याकडे एक शेतकऱ्यांनी जबाबदारी दिली राज्याच्या प्रमुखाची, आणि ते प्रमुखत्व आपण निभवत असताना मुख्यमंत्री म्हणून न्याय मात्र शेतकऱ्यांच्या समाधानकारकच झाला पाहिजे.
बस, लवकर आटोप, जास्त लांबू नको.
त्यावेळेस कुठंतरी वाटतं हा मुख्यमंत्री आपला आहे. शेतकऱ्याला असं कधी वाटलं नाही पाहिजे की हा माणूस आपला नाही. कधी कुठल्याही, आता देवेंद्र फडणवीस साहेब, प्रत्येक शेतकऱ्याला वाटलं पाहिजे हा माणूस माझा आहे, देवेंद्र फडणवीस माणूस माझा आहे, मुख्यमंत्री माझा आहे, आमचे प्रश्न तातडीनं मार्गी काढ, असं वाटलं पाहिजे. शेतकऱ्यांना कधी वाटलं नाही पाहिजे की हा आपला विरोधक आहे किंवा हा आपले कामं करत नाही, अशी भूमिका शेतकरी कधी गेला नाही पाहिजे. आणि एकदा जर शेतकरी नैराश्यात गेला, सरकार कामं नाही करत, तर परिस्थिती अवघड होईल.
मोबाईल मोबाईल फ्रेम चालू आहे दादा, मोबाईल मागं घ्या. फ्रेम चालू आहे ना, कॅमेरा चालू आहे.
एक शेवटचा प्रश्न, दिव्यांगांना खरंच पंधराशे रुपये मानधन हे कमी आहे असं वाटत नाही का?
चला थोडं मागे सरका बाळा. आता आता थोड्या भेटी बंद आहे. हा पहिले कार्यक्रम होईल आणि नंतर आपण भेटी करू.
कामच नाही करता येत त्यांना. दिव्यांगाला काय काम करता येत नाहीच.
सहकार्य करा सर्वांनी.
तुम्ही कुठं उडीतात? पंधराशेत काय होत आहे आज? काहीच होत नाही.